मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण बघत आहात पूर्ण गल्ली ते दिल्ली, गल्ली ते गल्ली, गल्लीमध्ये लोक उच्चार प्रचार करत आहेत, परंतु त्यांना महाराष्ट्रात काही पडलं नाही. म्हणून मला काय म्हणायचं आहे, या एकोणतीस नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे, ह्या गीताच्या माध्यमातून तुम्हाला मी काही सांगू इच्छितो.
काय?
सगळ्यांनी ऐकावं, लाईक करावं, शेअर करावं, पटलं तर डिलीट करावं. म्हणून मला म्हणायचं, जरा शोधून पहा, जरा शोधून पहा, जरा शोधून पहा, तुम्हा दिलं काय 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 दिलं बाबासाहेबांनी आपल्याला.
काय काय दिलं?
बाबासाहेबांनी आपल्या मताचा अधिकार दिला, शिक्षण, स्वास्थ्य, नोकऱ्या दिल्या, बाबासाहेब राहायला घर दिले आणि बाबासाहेबांनी तुम्हाला आयुष्यभर इतकं काय दिलं की तुम्ही बाबासाहेब कधी कर्ज फेडू शकत नाही.
हो.
म्हणून मला म्हणायचं, जरा शोधून पहा, तुम्हा दिलं काय काय, टक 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 टक, जरा शोधून पहा, तुम्हा दिलं काय काय. भाजपवाल्याने सार विकल हाय, भाजपवाल्याने सार विकल हाय, भाजपवाल्याने सार विकल हाय. जरा शोधून पहा, तुम्हा दिलं काय काय, जरा शोधून पहा, तुम्हा दिलं काय काय. काय काय दिलं?
काय काय दिला?
मताचा अधिकार दिला, शिक्षणाचा अधिकार दिला, राहण्याचा अधिकार दिला, मुलांना विदेश जाण्याचा अधिकार दिला, आरक्षण दिलं.
दिला. दिला. बरोबर. दिला.
आणि तुम्ही काय केलं?
काय केलं?
मतदान विकलं. म्हणून मला म्हणायचं, जरा शोधून पहा, तुम्हा दिलं काय काय, जरा शोधून पहा, तुम्हा दिलं काय काय. भाजपवाल्याने कमळवाल्याने सार विकल हाय, कमळवाल्याने सार. ठेकेदारी आली, ठेकेदारी आली, सरकारी नोकऱ्या गेल्या. ठेकेदारी आली, ठेकेदारी आली, नोकऱ्या गेल्या. गोरगरिबांच्या हाती कटोऱ्या आल्या, गोरगरिबांच्या हाती कटोऱ्या आल्या. अशा कटोऱ्या आल्या, अशा अशा रक्तशोधक, अशा रक्तशोषक नेत्यांचं करायचं काय? काय करायचं?
काय?
भाजपवाल्याने सार विकल हाय, भाजपवाल्याने सार विकल हाय, भाजपवाल्याने सार विकल हाय, भाजपवाल्याने सार विकल हाय, भाजपवाल्याने सार विकल.